साईज बघा जबरदस्त. या भाकरी खायला. म्हणजे जंगला साईडला आलो ना का चार घास जास्त जातो. पाऊस पण पडतोय रिमझिम. बघा. हे बघा, एकदम बिग साईज, जबरदस्त. कसली आहे बघ. हे बघा साईज जबरदस्त आणि पूर्ण भरलेली आहे चिंबोरी. मग बापरे, खेकडे बघा कसल्या साईजच्या भेटल्या. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पुन्हा आलोय आपण गरकीला. म्हणजे ह्या टायमाला कसं माहिती आहे, गरकीला जास्त खेकडे भेटायचा चान्स आहे, त्याच्यामुळे आपण गरकीला आलोय. आणि इकडे साहिल वगैरे काटे काढतायत, ते बघा इकडे निखिल गेलाय. तर आपल्याला पहिले काटे काढायचे आहेत, त्याच्यानंतर आपण गरकी जॉईन करू, गरकी बनवू आणि खेकडे पकडू. आणि अशा आपल्याला काट्या लागणार आहेत मोठ्या मोठ्या. इकडे निखिलनी पण मस्त मोठी काठी काढली. हा, अशीच पाहिजे आपल्याला काठी. बेड्याने चाललोय आपण आज, बेडा पार करून. गाडी आपण तिकडे वरती पार्किंगला लावलोय, फक्त वळून घे थोडा बस, कारण ह्या साईडला आहे शेती लोकांची, तर ढोरं वगैरे शिरू शकतात, त्यामुळे आपण बेडा एकदम लावून घेतलाय. कमीत कमी आहे ना इथून आपल्याला अजून 1 ते 1.5 किलोमीटर चालायला लागेल. तिथे आपली नदी आहे, म्हणजे बराच वेळा आपण तिकडे जाऊन खेकडे पकडलेत. तर ह्या टायमाला आपण चाललोय परत. गेल्या वर्षी तर आहे ना तिकडे मजाच आलेली भरपूर. ह्या टायमाला बघूया किती खेकडे भेटतात. आणि काय?
मेली वासाळ शेती आहे बघा.
हा, सगळी होते इथं शेती लावलेली आहे लोकांनी बघा, सगळे चोंडे लावलेले. आणि इथेच आदिवासी लोकांचं एक घर आहे, इथल्याच लोकांनी इकडे शेती केलेली आहे बघा भरपूर. एक सिंगल घर आहे जंगलामध्ये.
पाणी किती राहणार नदीला?
असं ते बघूया काय भेटतात ते, भेटल्या तर भेटल्या खेकड्या.
इकडे.
खेकड्या गरकीला चाललोय, भेटले तर बघू.
हा हा. गरकीला काय भेटेल आता?
गरकीला ह्या कोंबडीची आतडे आणली आहेत, म्हणजे हे काटे घेतल्यात आम्ही, या काट्यांना वरती कोंबडीची आतडी लावायची आणि त्याला खेकडे भेटतात.
मी तीच काय घेतल्या?
तर चला जातो आम्ही वरती नदीत, चला. इकडे कशी माहिती आहे जास्त लोक येत नाही, त्याच्यामुळं रस्त्याला आहे ना पूर्ण झाडांची पालवी वगैरे आली आतमध्ये, रस्ता पूर्ण पॅक होत चालला.
लागल का?
वरती बघ, वरती सांभाळ. पाणी बघ कसला आलाय, नुसताच पाणी आहे ना, असंच पाणी आहे खाली.
इथं माती होती ती.
आता पोचतील का आपल्या? सध्या तरी आहे ना आपण एक गरकी तयार केले, तर जाऊया पटापट, आपल्याला पुढच्या जागी जाऊन टाकायचे आहे. चला हे ये हो व्यवस्थित.
हा बाबा इकडनं चल.
ये.
हा बाबा.
ये. ही बघा, ही तर जागा आहे आपली पहिली गरकी, आपण इथे टाकूया. पाऊस बघा परत चालू झाला, आणि इकडे आपली गरकी लावले. तर बघूया, पाणी तर एकदम भयानक आहे, <laughs> बाहेर वाटतं एकदम पाणी. तर ह्याच पाण्यामध्ये असे खेकडे भेटतात. गरकीला यायचं असेल तर बघूया, पहिली गरकी टाकली आपली. तर बघूया सुरुवात कशी होते, कारण गेल्या वर्षी असा पाणी होता आणि अशा पाण्यामध्ये आपण भरपूर खेकडे पकडलेले. आणि ह्या वर्षी आहे ना पाणी म्हणजे अजून परत एवढा आला नव्हता, जेव्हा मध्येच पूर गेला नव्हता त्या टायमाला होता, आपण तो रात्रीवरती गेलेला. तर बारा म्हणजे एक वर्षाने आपण अशा पाण्यामध्ये आपण खेकडे पकडायला आलोय. बघा कसली भेटली बघा पहिलीच बोनी मित्रांनो, दाखवायला जमली नाही पण पहिली बोनी बघा कसली झाली, जबरदस्त साईज, बिग साईज, जबरदस्त भेटली. परत आहे ना टाकूया गरकी, कारण भरपूर टायमाने मिळाली. सुरुवात तर चांगली झाली मोठ्या साईजची. आणि हे बघा पिशवी पकडणार बघा दोघं दगड असं आहे ना जाणवतो, तर आली अशी वाटते खेकडी.
असली तर असू शकते मोठ्या साईजची, बिग साईज. नाही, बारीक आहे, बारीक आहे. होती मोठी असा वाटत होता, असेल खाली, बघूया परत. ही सोडून देऊ. आणि भूक लागले भरपूर. या मस्तपैकी बिरडा आहे इकडं आणि भाकरी खाऊन घेऊ पहिले. 3 वाजले आणि भरपूर भूक लागलेली. सकाळपासून काय खाल्ला नव्हता. म्हणजे जंगला साईडला आलो ना का 4 घास जास्त जातो. आणि पाऊस पण पडतोय रिमझिम. मस्त खाऊन घेऊ, त्याच्यानंतर आपल्याला खेकडेच पकडायचे संध्याकाळपर्यंत. हा बघा इकडे साहिलला पण भाकरी ठेवली आपण, असं खाऊन घेऊ. साहिल या जेवूया रे पहिला, ये लवकर.
थांब 2 मिनिटं आलो.
बघा दुसरी चिंबोरी आपल्याला भेटली, दुसरी चिंबोरी भेटली आणि साईज पण मस्त आहे बघा, जबरदस्त साईज भेटली, मस्त मोठी साईज आहे. त्याच्यानंतर ही दुसरी साईज.
काय करतो?
काठी तरी
काय लावत नाही.
हीच बघा, परत एक मिळाली मस्त साईज आपल्याला. तिसरी मिळाली तिकडे, बरी साईज आहे पण यासारखी आहे. साईज बघा जबरदस्त. चौथी चिंबोरी असेल आपली, पण साईज बघा एकच नंबर भेटले, जबरदस्त. हा निखिलनी पहिली खेकडी काढला आणि जबरदस्त साईजची ना.
हा.
कसं वाटलं काढताना?
कसा काय या जड किती येत होती.
जबरदस्त भेटली पण मोठी साईज.
पहिल्यांदा सहज उचलाय गेलो रे, तेव्हा भेटली.
असं वाटलं पण नाही. आणि हा कधी काढीन काय माहिती.
त्या पाकांडे आहे तो. जवळ.
दिवसाचे ना दिवसाची बराच प्रयत्न केला खेकड्यांसाठी, तर दिवसाचे आपल्याला चिंबोरे भेटले नाही एवढे, म्हणजे 6 चिंबोरे भेटले, पण चांगले साईजचे होते. तर मी आणि साहिल चाललोय रात्रीच्या टायमाला, म्हणजे आत्ता कमीत कमीत 11 वाजलेत, 11 वाजता निघालोय घरातून. बघा इकडं अजून जायला आपल्याला टाइम लागेल. आपल्याकडे एक पिशवी आहे, ती पिशवी निखिलला दिलीस ना?
घरी आहे दादा.
हा,
चल बघू.
कोणतरी आले आपल्या समोरून टॉर्च घेऊन. हा, आणि आपल्याच गावातली माणसं आहेत इकडं, चिंबोऱ्यांसाठी गेलेली, कशासाठी गेलेली काय माहिती, पण आलेत समोरून.
अरे चांगलं.
आले ना, भेटल्या? किती भेटल्या दाखव?
4-5 आहेत.
4-5 भेटल्या. कुसुम आत्या, भरपूर लोक विचारतात आत्याला. तर चला, कुठे पाईप लावलेले बघायला गेलेलो ना?
कसलं? नाही.
ह्यात ना गेलो ती बोलत नाही ती.
जांभळी चावल्याला भेटतील.
पाणी जाम आहे.
पाणी जाम जांभळी झालं जायला जागा तरी आहे काय?
तुम्ही गेलेले हो?
ना गेलो नाही, तू जायत असला तर जा.
नाही होलत आवटच नाही हो, मांग आलो.
बापरे, चला ट्राय करू पहिला, आपण जाऊन येऊ ना. आणि शिरता शिरतानाच बघा साहिलने डाय मारला आणि डायरेक्ट खेकडीवरती. जबरदस्त भेटली. पहिलीच पहिली नाही म्हणजे दुसरी बोलता नाही, पहिली आपल्याला खाली भेटली. सही टाक, जाईल बापा, खाली जाईल, पडल. ओके ना, पाणी बघा या, म्हणजे जिथे आपण पायवाट चालतोय ना त्या पायवाटाला पाणी बघा किती आहे. बापरे, भरपूर पाणी आहे. म्हणजे नदीला तर आवाज येतोय आपल्याला भरपूर. त्या टायमाला नदीला पाणी भरपूर आहे. तर आपण एक नदी चेंज करू, दुसरी नदी वापरू. हा बोल,
मोबाईल टाक आतमध्ये येड्या.
पकडलीस काय?
हा.
मस्त साईज, मस्त साईजची भेटली. पटावट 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 भेटतात. झाल्या बघा लगेच, भरपूर झाल्या ना. हा मेन काडी आहे वरती चढायला, इथून आपल्याला मेन जायचं आहे. इथून जा, एक साईडून जा.
दगड बघा कसला वरती आहे.
तिच्या फटी तिकडे वेल आहे ना. हा, एक नंबर.
साहिल बोला आता खेकडी आहे, मला माहिती नव्हतं कुठं आहे ते. ठीक आहे, ही बघा बिना आंगड्याची मोठी आहे, जबरदस्त साईज, एक नंबर साईज भेटली. आणि इकडे एक भेटली आपल्याला, म्हणजे एक पण आंगडा नाही तिला. साईज बघा कसली भारी आहे. मजा आली ना?
माझ्या तेरा.
आरामात ये. एक नंबर धबधबा. हा कुठं आहे? इकडे आहे काय? मला दिसली नाही. मस्त साईज. डेंजर जागा एकदम. ठीक आहे, धर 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 धर, हागे हागे, थांब. कुठे आहे?
इथं आहे रे.
ओके, आरामात चल, आरामात चल, आरामात चल. पकडले? हो हो हो, साईज बापरे, डेंजर साईज आहे. साईज बघा कसली आहे, जबरदस्त साईज. मजा आली ना?
आता एक बिलात ना काढली मी.
हा?
पिशवी अशी तोंडात धरली आणि काढली.
लयच पोरं आहेत रे आज.
सुंदर आहे लय धर.
आज दिवाळी वाटतं आपली.
ते खासलं ह्याच्यात. साईज जबरदस्त. अरे अरे पळाय बघते. साईज आहे ह्याच्या हातात एक आहे.
एक नंबर.
तर काय कशी काय हे करशील, टाकशील कशी काय? जबरदस्त. हे बघा पूर्ण बहुतेक अर्धी पिशवी भरायला आले.
मारतील त्या.
ते मस्तपैकी. हा ठीक बघा साईज
वा, एक नंबर आहे त्याला.
जबरदस्त ना. आणि काढा लागला, हा काढा आपल्याला चढून वरती जायचा आहे. बघू आपण बाहेरून कोणी रस्ता भेटतोय काय. तर ह्या काड्यावरती चढायला एकदम डेंजर काम आहे. जेमतेम आहे ना आपण काड्या चढलोय वरती, अजून चढायचं आहे वरती. अबे इथून चल, इथून ते थांब, इथून नाही, इथून चल, खालून चल, खालून चल. भाटोरली खाते, खेकडीला खेकडी खाते. नाही दिसली रे, खेकडीला खेकडी खायचं ते. धर.
एक नंबर आहे.
साईज बघा कसली जबरदस्त भेटली. काय आणि पण आणला तिकडून. कुठे भेटली?
इथे भेटले.
घे घे. जबरदस्त साईजच्या साईजच्या आहे ना चिंबोऱ्या भेटतात बघा. चला जाऊया. पिशवी बहुतेक अर्धी भरायला आली बघा. वजन त्याला उचलत पण नसेल एवढे चिंबोरे आहेत. चला मस्त इकडे पाणी वगैरे पिऊ. आणि पिशवी बघा, पिशवी बघा मस्तपैकी भरली अर्धी बहुतेक. पटापट घरी, कारण इथून आपल्याला जायला कमीत कमी एक तास लागणार आहे आपल्याला इथून जायला, कारण भरपूर वरच्या साईडला आलेलो. ते इकडे भेटलेत ते बघूया.
मोबाईल वगैरे आहे ना, ठीक बोललो.
हो हो. अरे आली बघ, आलंबी भेटले इथं. हे बघा
तुला कली काढ, ती कली काढ, फोटो काढ.
आलंबी मिळाली जाता आता. इकडे 2-3 उपाडल्यात. एक आलं कली एकच भेटली, एक भेटून का उपयोग नाही.
हे काय आपला
चढाव चढून आहे ना परत उतरायचं आपल्याला खाली. वा पोचलो घराजवळ. कुत्र्यांचा आवाज बघा. हो बाबा आम्ही इथलंच आहोत. आता नेट वरती पोरं बघा इथे बसले असतील. हे बघा बघा गँगच्या गँग. बघ तात्या बसला ओटीवर. बापरे, भेटले बघा, कसल्या साईजच्या भेटल्या. एकामेकाला चावतायत बघ किती. चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथं स्टॉप करतो. आणि भरपूर अशा भन्नाट आपल्याला रात्री चिंबोऱ्या भेटल्या, भरपूर रात्री आपल्याला चिंबोऱ्या भेटल्या. तर मजा आली भरपूर, कारण दिवस पूर्ण घालवला आपण. म्हणजे सकाळी 11 वाजल्यापासून रात्री 1:30 ते 2 वाजेपर्यंत आपण ते खेकडेच पकडत होतो आणि बऱ्यापैकी आपल्याला खेकडे मिळाले. व्हिडिओ इथं स्टॉप करतो. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.